आत्मा पूर्णपणे लक्ष सोहम स्मरणे, लक्षासे उन्मनी आणा बारे, नरदेहाचे सार्थक सद्गुरु चरणी, महाकारणा श्री चौथा देह, ज्ञानदेव म्हणे सद्गुरु कृपेने, नित्यानित्यरूपे शोध करा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 8वा अक्षर ब्रह्मयोग यातला श्लोक क्रमांक 3 आणि माऊलींनी या श्लोकवर ज्ञानेश्वरी 8व्या अध्यायामध्ये 17 क्रमांकाच्या ओवीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. अक्षरं ब्रह्म परमं स्वभावाध्यात्ममुच्यते भूतभावोद्भव करो विसर्ग कर्म संज्ञितः. अर्थात जीव हा शिवाचाच अंश आहे. त्या अंशाविषयी भगवंत अर्जुनाला सांगतायत की अर्जुना, हा अंश म्हणजेच ब्रह्म आहे. कारण शिवाचा म्हणजे परब्रह्माचा तो अंश आहे. मग परब्रह्माचा जो स्वभाव तोच स्वभाव ब्रह्माचाही बनतो. म्हणजे जीवाचा स्वभाव हा भगवंताच्या स्वभावाप्रमाणे बनतो. जसं स्वामित्व भगवंताजवळ मुख्य गुण आहे की तो सगळ्यांचा स्वामी आहे, तसं जीवाला आपला मालकी हक्कच अपेक्षित असतो. मीच स्वामी आहे अशा रुबाबामध्ये, अशा विचारसरणीमध्ये प्रत्येक जीव जगत असतो. परंतु मायेच्या प्रभावाखाली येऊन त्याला ही भुरळ पडते आणि मूळ स्वरूपाचा विसर पडतो. परंतु असं असलं तरी आपण आता चिंतन केल्याप्रमाणे स्वामित्व, स्वतंत्रता, त्याला असं कोणी बंदी बनवलेलं कधी आवडत नाही महाराज. त्याला बंधन घातलेलं आवडत नाही. स्वैर, स्वतंत्र असा जीवाचा स्वभाव असतो. आता काही प्रतिकूल परिस्थितीमुळे म्हणा तो लीन होत असेल, दुसऱ्याने लादलेलं स्वामित्व मान्यही करत असेल, परंतु प्रसंग मिळताच तो स्वतः त्यातला स्वतःतला स्वामित्वाचा गुण हा उदयाला येतोच, तो बाहेर पडतोच, तो बंड पुकारतोच आणि त्यावेळी मी स्वतंत्र आहे अशा रुबाबामध्ये बळ असेपर्यंत तो वागत असतो. तसंच भजनशीलता हा सुद्धा गुण जीवाच्या ठिकाणी असतोच. म्हणून तर आपण मागे चिंतन केलं की कुठलंही संकट आलं तर त्या संकटाचा निवारण करता ठेच लागली की आई ग म्हणतो, साप दिसला की बापरे म्हणतो, परंतु सुनामीसारखं किंवा कोरोनासारखं इमर्जन्सी वॉर्डमध्ये ॲडमिट व्हायचा प्रसंग आलेला असेल, समोर पटापट जीव जाताना पाहत असेल, तर अशा प्रसंगी फक्त आणि फक्त त्या परमात्म्याचाच धावा जीव करत असतो, कारण त्याच्याशिवाय आपलं कोणी तारू शकणार नाही. तुका म्हणे तुला सोडवेना कोणी एका चक्रपाणी वाचोनिया, याची खात्री त्याच्या ठिकाणी असते. एरवी देव असे न मानणारा नास्तिक सुद्धा पराकोटीचं संकट जर आलं तर त्याचा निवारण करता म्हणून त्याच्याच ठिकाणी शरण जातो, त्याचाच धावा करतो, कारण तो अंश मूळतः त्याचाच आहे. असे काही गुण मात्र ब्रह्माच्या म्हणजे जीवाच्या अंगी ही असतातच असतात. म्हणून मायेच्या प्रभावाखाली येऊन भरकटला तरी सुद्धा भौतिक भावनेत प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याचा तो प्रयत्न करतो. हा त्याचा स्वभाव असतोच. आणि मग आध्यात्मिक किंवा कृष्ण भावना भावित भगवंताची सेवा करणे हाच त्याचा स्वभाव होऊन जातो. आणि तशी संगत जर त्याला लाभली तर त्या संगतीनं संगती संगती दोष हा तो बरोबर ते गुण त्याचे उदयाला येतात, त्याचं स्मरण होतं. जसं हनुमंतरायाला आपल्या बळाचं विस्मरण झालेलं होतं, तसं मायेच्या प्रभावाखाली जीवाला सुद्धा आपल्या मूळ स्वरूपाचं विस्मरण झालेलं असतं. नाहीतर हा देह प्रत्यक्ष भगवंताची प्राप्ती करून देण्याचं सामर्थ्य या देहामध्ये आहे. महाराज माऊली तर म्हणतात, परिसभा सव्यसाची मूर्ती लावून देहाची खंती करती कर्माची ते गावंडे गा. असं असून सुद्धा चिंतित जीवन जगतो, नैराश्यामध्ये जीव जीवन जगतो. त्याचं कारण फक्त मायेचा प्रभाव आहे. एकदा मायेचं आवरण जर बाहेरून काढून टाकलं, आम्ही मूळ स्वरूप जर जाणून घेतलं तर निश्चित ब्रह्मानंदाची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही महाराज. कारण देखे मनुष्य जात हे सकळ, हे स्वभावता भजनशीळ, जाहले असे केवळ माझ्याची ठाई. पण पुढं माऊली चालून म्हणतात की परी ज्ञाने विन नाशिले, तेनेची ते वाया गेले. अज्ञान त्याच्या ठिकाणी आल्यामुळं, अज्ञानामुळं, या मायेमुळं मूळ स्वरूप झाकलं गेलं. म्हणून अभेदी भेद देखती, यया अनाम्या नामे ठेविती, देव देव म्हणती अचर्चाते. परंतु जे सर्वत्र सदा सम, तेथ विभाग अधोमत्तम. अशा परिस्थितीनं जर जगलं, द्वैतच घालून बसलं, द्वैताचा समूळ नाश केला, अद्वैत भाव जर निर्माण झाला, कृष्ण भावना भावित जर झाला मनुष्य, तर परब्रह्माची ओळख सहजपणे होऊन जाते. परब्रह्माशी हे ब्रह्मतत्व एक रूप होऊन जातं महाराज. त्या परब्रह्माविषयी आणि या ब्रह्मतत्वाविषयी माऊली सांगतायत. आजच्या या श्लोकावर माऊली ज्ञानेश्वरी अध्याय 8वा 17व्या ओवीमध्ये म्हणतात, जे ऐसेही परी विरुळे, ये विज्ञानाची ये खोळे, हा लवलेही न गळे ते परब्रह्म. ब्रह्म सांगितलं की आकाशाच्या चाळणीतून आलं जातं, तसं परब्रह्माविषयी भगवंत या ठिकाणी अर्जुनाला सांगतायत की जे ऐसेही परी विरुळे, विरुळे म्हणजे विरळ, अतिसूक्ष्म, जे सूक्ष्माहूनही अतिसूक्ष्म आहे, ये विज्ञानाची ये खोळे, हलवलेही न गळे ते परब्रह्म. किती त्याला घोळून घोळून असं हलवून त्यातून घ्यायचं म्हटलं तरी जे खाली निघून जात नाही, सदैव आपल्या ठिकाणी स्थित राहतं ते परब्रह्म आहे. जे ऐसे परी विरुडे ये विज्ञानाची खोडे, अशा प्रकारचे जे अतिसूक्ष्म तरी पण ते प्रपंचरूपी या ज्ञानाच्या वस्त्राच्या गाळणीतून हलवलं तरी सुद्धा ते गळत नाही, ते परब्रह्म आहे. जे ऐसेही परी विरुळे ये विज्ञानाची ये खोडे, हलवले ही न गळे ते परब्रह्म. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.